या पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्याचं काम आपले भारतीय सैन्य जवान करताय. आदरणीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत, नवा भारत, पाकिस्तानला घुस के मारेगा वाला भारत है. आणि आमच्या लाडक्या बहिणीचा सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप जे आतंकवाद्यांनी केलं, त्यासाठी ऑपरेशन सिंदूर प्रधानमंत्री मोदीजींनी सुरू केलं, त्याचं आपण स्वागत करतो. आणि म्हणून जशास तसं उत्तर या पाकड्यांना दिलं पाहिजे, ही भावना प्रत्येक देशवासियाची आहे. पाकिस्तानचा नाव नामोनिशान मिटवून टाकण्याचं काम आपले देशाचे नौजवान सैनिक, भारतीय सेना, नौसेना, वायुसेना करते आहे, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आणि म्हणून केंद्र सरकारने, मोदी साहेब असतील, गृहमंत्री अमित शाह साहेब असतील, रक्षामंत्री राजनाथ सिंग साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम आपले लष्करातले जवान करतायत. आज महाराष्ट्रातले दोन लष्कराचे जवान या पाकिस्तानला धडा शिकवताना त्यांना वीरगती प्राप्त झाली, शहादत प्राप्त झाली. एक मुरली नाईक आणि दुसरा आपला नांदेडचा देगलूरचा एक वीर जवान, त्याला देखील वीरगती प्राप्त झाली. मी त्यांना दोघांनाही विनम्र अभिवादन करतो, शोक व्यक्त करतो, संवेदना व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोत. मी त्या दोन्ही वीर गती प्राप्त झालेल्या शहीदांना आदरांजली वाहतो.